नमस्कार, माझं नाव मुनिर तांबोळी. मी गेली 15 ते 20 वर्ष शिव शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचाराबरोबर काम करत राहिलेलो आहे. त्याचा कार्यकर्ता म्हणून मी जनमानसात त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम करत आलेलो आहे. आत्ताच ज्या लोकसभेच्या होऊ घातलेल्या 2024च्या निवडणुका आहेत, ह्या आमच्यासाठी का महत्त्वाच्या आहेत? तर प्रत्येक पक्षाचा स्वतःचा असा एक अजेंडा आहे. प्रत्येक पक्ष आपापले अजेंडे जनतेसमोर मांडत आहे, पण जनतेने सुद्धा स्वतःचा अजेंडा मांडला पाहिजे. गेल्या 10 वर्षात काय झालेलं आहे, विकासाच्या नावाखाली जाती जाती धर्माधर्मामध्ये भेदाच्या भिंती उभ्या केल्या गेलेल्या आहेत. ह्या भिंती का उभ्या केल्या गेलेल्या आहेत? तर विकासाचा जो आलेख आहे, जो आपल्याला दाखवला गेला, तो पूर्णत्वास नेता आला नाही, म्हणून कुठंतरी जाती भेदाच्या भिंती त्या उभ्या करून आम्हाला वळवण्याचा प्रयत्न, वेगळ्या दिशेकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातो. येणाऱ्या काळात जसा प्रत्येक पक्षाचा अजेंडा आहे, मला असं वाटतं की जनतेनेही स्वतःचा अजेंडा मांडला पाहिजे. जनतेच्या अजेंड्यात काय मुद्दे असले पाहिजेत? तर जनतेच्या अजेंड्यात हे मुद्दे असले पाहिजेत की बेरोजगारी, शिक्षणाचं खाजगीकरण, सरकारी मालमत्तेचं खाजगीकरण, महिला सबलीकरण, महिला अत्याचार, ह्या ज्या गोष्टी सातत्याने घडत आलेल्या आहेत आणि ह्याच्यावर सातत्याने हे जे काही राज्यकर्ते हे अपयशी ठरत आलेले आहेत. हे अपयश झाकण्यासाठी पुन्हा धर्माच्या जातीच्या भिंती उभ्या केल्या जातील. धर्म कधीही खतऱ्यात नव्हताच, खतऱ्यात होता तो भारतीय माणूस, भारतीय माणसाचा रोजगार, त्याचं शिक्षण, त्याचा सामाजिक न्याय, बंधुत्व, भाईचारा आणि सामाजिक वीण जी विस्कटली आहे. असं जर भविष्यात आम्हाला व्हावं असं वाटत नसेल तर येणाऱ्या काळात आम्ही ह्या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून आम्ही मतदानाला बाहेर पडलं पाहिजे आणि आमची लोकशाही, आमचा संविधान वाचवण्यासाठी आम्ही मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं.